मित्रांनो, सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे YBD Academy Marathi educational YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात जिल्हा न्यायालय भरती 2023 प्रश्नपत्रिका क्रमांक 1. मित्रांनो, ही भरती या ठिकाणी पेपर लवकरच तारखा जाहीर होणार आहे आणि मुलांच्या बऱ्याच मागणीच्या नंतर ही प्रश्नपत्रिका सिरीज आपण सुरू केलेली आहे. रोज आपल्या चॅनलवरती तुम्हाला जर 100% हे जर टार्गेट असेल तर रोज आपल्या चॅनलवरती तुम्हाला 2 ते 3 प्रश्नपत्रिका अपलोड झालेल्या बघायला भेटतील. ज्यांचं 100% हे या परीक्षेचं टार्गेट आहे त्यांनी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. बऱ्याच लोकांनी बघू शकता किती टक्के लोकांनी सबस्क्राईब केले आहे आणि किती टक्के लोकांनी सबस्क्राईब केलेले नाही. लोक या ठिकाणी व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे जर तुमचं हे टार्गेट असेल या परीक्षेला क्रॅक करणे किंवा हा जॉब जर तुम्हाला मिळवायचा असेल. जरी जॉब शिपाई हमाल आणि लिपिकचा असला तरी शिपाई हमालचा लिपिक असला तरी या डिपार्टमेंटमध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पेमेंट असलेले बघायला भेटेल. त्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, नक्कीच तुम्हाला ही पोस्ट भेटणार. आणि जर मित्रांनो तुम्हाला ही पोस्ट क्रॅक करायची असेल तर आपण रोज 2 ते 3 व्हिडिओ टाकणार आहोत 30-30 प्रश्नांचे. परंतु जर तुम्हाला नोट्स हव्या असतील, याच्या नोट्स देखील तयार आहेत. जर तुम्हाला नोट्स घ्यायच्या असतील तर बघू शकता 91 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअप करायचा आहे. या नंबरवरती तुम्ही 170 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. सर्व विषय जे जीके मध्ये या ठिकाणी बघू शकता इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान जेवढे पण जीके मध्ये टॉपिक येतील सर्व टॉपिकच्या नोट्स 170 रुपये मध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही या नंबरवरती या ठिकाणी 170 रुपयाचं पेमेंट करायचे आहे आणि त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच जिल्हा न्यायालयाच्या नोट्स उपलब्ध होऊन जातील. अशा प्रकारे तुम्ही नोट्स मिळवू शकतात. आणि जर तुम्हाला या ठिकाणी रोज व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघू शकता एकूण 30 प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. एकूण प्रश्न या ठिकाणी 30 प्रश्न आणि 30 गुणांचे 30 प्रश्न बघणार आहोत आणि सेम TCS पॅटर्ननुसार हे प्रश्न बघणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी इतिहास हा टॉपिक घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास याच्यावरती आपण प्रश्न बघणार आहोत आहे. तर बघू शकता या ठिकाणी स्क्रीनवरती पहिला प्रश्न काय आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतिहासचे आपण महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती हे प्रश्न असणार आहेत. बघू शकता पहिला प्रश्न आहे, डॅश डॅश हे मंत्री होते, डॅश डॅश हे मंत्री होते, त्यांचे काम पत्रव्यवहार सांभाळण्याचे होते. कोण मंत्री होते, त्यांचे काम पत्रव्यवहार सांभाळण्याचे कोणाचे काम होते, असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती विचारलेला आहे. आणि मित्रांनो, हे 30 प्रश्नांपैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे येत होती हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुमचा स्कोर देखील सांगायचा आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 4. बघू शकता क्रमांक 4 आहे दत्ताजी त्रिंबक वाकनीस हे या ठिकाणी मंत्री होते, पत्रव्यवहार सांभाळण्याचे त्यांचे काम होते. हा प्रश्न तुम्ही IMP करायचा आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवरती दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे सेनापती होते, त्यांचे काम सैन्याची व्यवस्था पाहणे होते. यापैकी कोण सेनापती होते आणि त्यांचे काम सैन्यांची व्यवस्था पाहणे होते? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 4. क्रमांक 4 बघू शकता हंबीरराव मोहिते हे या ठिकाणी सेनापती होते आणि त्यांचे काम काय होते, तर सैन्यांची व्यवस्था पाहणे हे काम त्यांचे होते.
स्क्रीनवरती तुम्ही तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता. डॅश डॅश हे सुमंत होते, त्यांचे काम बघू शकता परराज्यांशी संबंध ठेवण्याचे होते. कोण होते? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. बघू शकता पर्याय क्रमांक 1 रामचंद्र त्रिंबक डबीर हे या ठिकाणी कोण होते? कोण होते? सुमंत होते. त्यांचे काय काम होते? तर परराज्यांशी संबंध ठेवण्याचे त्यांचे काम होते. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. तर स्क्रीनवरती तुम्ही या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा प्रश्न बघत आहात. डॅश डॅश हे न्यायाधीश होते, त्यांचे काम न्यायदान करण्याचे होते. यापैकी न्यायाधीश कोण होते? कोण होते? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बघू शकता 1. पर्याय क्रमांक 1 बघू शकता निराजी रावजी. निराजी रावजी हे कोण होते? न्यायाधीश होते. त्यांचे काम काय होते? न्यायदान करण्याचे त्यांचे काम होते. प्रश्न क्रमांक 5 तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. डॅश डॅश हे पंडित होते, त्यांचे काम धार्मिक व्यवहार पाहणे होते. कोण होते धार्मिक व्यवहार पाहण्याचे काम जे पंडित कोण होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघू शकता पर्याय क्रमांक 3 आहे मोरेश्वर पंडितराव. हे कोण होते? पंडित होते आणि त्यांचे धार्मिक व्यवहार पाहण्याचे काम होते. मित्रांनो, अशाच प्रकारचे आजच्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती 30 प्रश्न बघणार आहोत. अशाच प्रकारचे वेगवेगळे टॉपिक घेऊन आपण सर्व सिलेबस कव्हर करणार आहोत. प्रश्न क्रमांक 6 आहे, बघू शकता स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्याची. मित्रांनो, 6व्या क्रमांकाचा प्रश्न बघूया. स्वराज्यामध्ये युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी हा अधिकार असे. कोणास हा अधिकार कोणाला असतो? हा कोणाला होता? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 बघू शकता कारखानीस. कारखानीसला हा अधिकार होता, लक्षात ठेवायचा आहे. बघू शकता प्रश्न क्रमांक 7 आहे. स्वराज्यामध्ये सुमारे डॅश डॅश एवढे किल्ले होते. स्वराज्यामध्ये एकूण किती किल्ले होते? सर्वांना याचं उत्तर माहित पाहिजे. IMP महत्वाचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 4 मध्ये स्वराज्यामध्ये एकूण 370 किल्ले होते. हा सर्वात महत्वाचा पॉईंट आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही या ठिकाणी महत्वाचा तुम्हाला दुसरा प्रश्न दाखवत आहे. आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर डॅश डॅश हे छत्रपती झाले. खूपच महत्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न सोपा देखील असला देखील प्रश्नांना रिपीट होणारा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर डॅश डॅश हे छत्रपती झाले. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 1. क्रमांक 1 बघू शकता काय आहे तर संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज हे या ठिकाणी छत्रपती झाले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नंतर. प्रश्न क्रमांक 9व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू डॅश डॅश मध्ये झाला. कधी झालेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 1. बघू शकता 11 मार्च 1689. 11 मार्च 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झालेला आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ, आजचा व्हिडिओ कसा महाराष्ट्राचा इतिहास आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती प्रश्न आपण बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते बघायचे हे देखील तुम्ही कमेंट मध्ये सांगायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती व्हिडिओ बनवला जाईल. 10व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. बघू काय आहे प्रश्न?
खाफी खान या मुघल इतिहासकाराने डॅश डॅशचे बुद्धिमान व शहाणी स्त्री असे केले. कोणाचे वर्णन केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बघू शकता 3. पर्याय क्रमांक 3 तुम्ही स्क्रीनवरती बघत आहे. तर बघू शकता महाराणी ताराबाई यांचा उल्लेख, यांचे वर्णन कसे केलेले आहे? तर बुद्धिमान व शहाणी स्त्री असा यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर प्रश्न क्रमांक 11 आहे, तुम्ही बघू शकता औरंगजेब बादशहाचा मृत्यू डॅश डॅश मध्ये अहमदनगर येथे झाला. कोणत्या साली झालेला आहे त्यांचा मृत्यू औरंगजेबचा? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3. क्रमांक 3 मध्ये 1707 मध्ये या ठिकाणी औरंगजेबचा मृत्यू अहमदनगर मध्ये झालेला आहे, लक्षात ठेवायचे आहे. तर या ठिकाणी 12व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघत आहात. 14 जानेवारी 1761, 14 जानेवारी 1761 रोजी पानिपतवर लढाई झालेली यांच्यात झाली. कोणाकोणामध्ये? डॅश डॅश यांच्यामध्ये झाली. कोणाकोणामध्ये झालेली आहे पानिपतची लढाई 14 जानेवारी 1771 मध्ये? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3. क्रमांक 3 तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता काय आहे? सदाशिवराव भाऊ व अब्दाली यांच्यामध्ये या ठिकाणी 17 जानेवारी बघू शकता, सॉरी 14 जानेवारी 1761 मध्ये ही लढाई झाली पानिपतवर. तर या ठिकाणी 13व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याचे सातारा जिल्ह्यातील मूळ गाव कोणते? कोणते आहे सातारा जिल्ह्यातील मूळ गाव? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता काय आहे तर 2. बघू शकता कन्हेरखेड, कन्हेरखेड हे गाव आहे, लक्षात ठेवायचे आहे. पुढचा तुम्ही स्क्रीनवरती 14व्या क्रमांकाचा प्रश्न बघत आहात. कोंढाणा गड सर करणारे कोण? कोंढाणा गड सर करणारे कोण होते? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3. बघू शकता सूर्याजी मालुसरे हे याचं योग्य उत्तर आहे. हा प्रश्न देखील IMP प्रश्न असलेला तुम्हाला बघायला भेटेल. प्रश्न क्रमांक 15व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या लिपीस गांधारी लिपी म्हणून सुद्धा ओळखले जाते? कोणत्या लिपीस गांधारी लिपी सुद्धा म्हणून ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 2. क्रमांक 2 बघू शकता काय आहे तर खरोष्टी लिपी. जी खरोष्टी लिपी आहे या लिपीला गांधारी लिपी म्हणून देखील ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 16व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, डॅश डॅश हा छत्रपती शिवरायांचा बाणा होता. कोण होता? तर बघू शकता डॅश डॅश हा छत्रपती शिवरायांचा बाणा होता. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 2. क्रमांक 2 म्हणजे काय बघू शकता सज्जनांना राखावे, सज्जनांना राखावे, दुर्जनांना ठेचावे. ह्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा बाणा होता. तर या ठिकाणी 17व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, अफजल खान डॅश डॅश सरदार होता. कोणाचा सरदार होता अफजल खान? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 1. क्रमांक 1 बघू शकता आदिल शहा, आदिल शहाचा या ठिकाणी सरदार होता. कोण होता? तर अफजल खान. अफजल खान हा आदिल शहाचा सरदार होता. नेक्स्ट या ठिकाणी 18व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, पुरंदरचा किल्लेदार, पुरंदरचा किल्लेदार डॅश डॅश हा मोठा जिद्दीचा वीर होता. डॅश डॅश हा मोठ्या जिद्दीचा वीर होता. कोण होता? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 2 मुरारजी देसाई हे योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट प्रश्न 19व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. बघू शकता प्रश्न काय आहे 19व्या क्रमांकाचा. शिवरायांनी सिंधुदुर्ग व डॅश डॅश यासारखे समुद्री किल्ले जिंकले, यापैकी कोणते? सिंधुदुर्ग सारखे समुद्र किल्ला यापैकी कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3 दुसरा विजयदुर्ग यासारखे समुद्री किल्ले जिंकलेले आहे. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग असे समुद्री किल्ले जिंकलेले आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी. 20व्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता. शिवरायांनी आपल्या बघू शकता सवंगड्यांसह कोणत्या मंदिरावर स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली? कोणत्या मंदिरावरती घेतलेली आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3. क्रमांक 3 बघू शकता रायरेश्वराच्या शिवालयात ही प्रतिज्ञा घेतलेली आहे शिवरायांनी त्यांच्या सवंगड्यांच्या सोबत. तर तुम्ही स्क्रीनवरती 21व्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता. शिवरायांची कशावर जास्त भिस्त होती? शिवरायांची कशावर सर्वात जास्त भिस्त होती? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 2. क्रमांक 2 डोंगरी किल्ल्यांवर सर्वात जास्त भिस्त असलेली तुम्हाला बघायला भेटेल. तर आता तुम्ही स्क्रीनवरती बघितली तर या ठिकाणी बघू शकता 22व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. कोंढाणा किल्ल्याला शिवरायांनी कोणते नाव दिले? कोणते नाव दिले आहे कोंढाणा किल्ल्याला? तर योग्य उत्तर आहे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता क्रमांक 2. क्रमांक 2 म्हणजे सिंहगड नाव दिलेले आहे कोंढाणा किल्ल्याला. प्रश्न क्रमांक 23 आहे. निजामशहाचा डॅश डॅश हा कर्तबगार वजीर होता. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 1 मलिक अंबर. मलिक अंबर हा निजामशहाचा मलिक अंबर कर्तबगार या ठिकाणी वजीर होता. आता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 24व्या क्रमांकाचा प्रश्न स्क्रीनवरती बघू शकता. शहाजी राजांना सरळ लष्कर व फर्जंद हे किताब कोणी दिले? कोणी दिलेले आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 4. बघू शकता हे किताब आदिलशहाने दिलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, बाबाजीराजे भोसले डॅश गावचे पाटील होते. कोणत्या गावचे पाटील होते बाबाजीराजे भोसले? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता 3. क्रमांक 3 वेरूळ. वेरूळ गावचे या ठिकाणी पाटील होते बाबाजीराजे. 26व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. शिवरायांच्या मेहुण्यांचे नाव काय होते? शिवरायांच्या मेहुण्यांचे नाव काय होते? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 2. क्रमांक 2 तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता काय आहे तर बाबाजी नाईक निंबाळकर हे या ठिकाणी शिवरायांच्या मेहुण्यांचे नाव होते. नेक्स्ट प्रश्न बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाचा सन्मान केला? कोणाचा सन्मान केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी? तर योग्य उत्तर आहे क्रमांक 3. बघू शकता सर्व धर्मातील साधू संतांचा या ठिकाणी त्यांनी सन्मान केलेला आहे, सर्व धर्मातील, लक्षात ठेवायची आहे. नेक्स्ट प्रश्न स्क्रीनवरती बघू शकता, मराठी भाषेचे कोहिनूर यापैकी कोण मराठी भाषेचे कोहिनूर आहेत? हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे क्रमांक 4. बघू शकता मुक्तेश्वर. मुक्तेश्वर लक्षात ठेवायचे आहे, मराठी भाषेचे कोहिनूर हे मुक्तेश्वर आहेत.
आता स्क्रीनवरती या ठिकाणी 29व्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघू शकता कोणता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य कोणत्या उद्देशाने हाती घेतले? कोणत्या उद्देशाने हाती घेतले? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता स्क्रीनवरती काय आहे तर बघू शकता 2, क्रमांक 2, रयतेला सुखी ठेवण्यासाठी हे पवित्र कार्य या ठिकाणी हाती घेतले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा हा शेवटचा प्रश्न तुम्ही बघू शकता, शिवरायांचा विवाह कोणत्या घराण्यातील मुलीशी झाला? बघू शकता फलटणचे नाईक निंबाळकर, सिंदखेडचे जाधव आणि बघू शकता जावळीचे मोरे आणि मुधोळचे घोरपडे असे तुमच्या समोर हे 4 पर्याय दिलेले आहेत आणि सर्वांनी याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींनी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जो सांगेल त्याची कमेंट पिन केली जाईल. जो विद्यार्थी बरोबर सांगेल किंवा विद्यार्थिनी बरोबर सांगेल त्याची कमेंटमध्ये याच्या ठिकाणी जी कमेंट आहे ती योग्य असेल तर उत्तर बरोबर असेल तर त्याची कमेंट पिन केली जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांना याचं उत्तर भेटून जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी आपण इतिहास हा टॉपिक घेतला होता आणि त्या टॉपिकमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या टॉपिकवरती आपण महत्वाचे जे रिपीट होणारे TCS मार्फत जे 30 महत्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये कोणता या ठिकाणी टॉपिक घ्यायचा आहे आणि कोणता विषय घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये कोणता टॉपिक घ्यायचा आहे याच्यावरती नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याच्यावरती 100% तुम्हाला व्हिडिओ बनवला जाईल. तर या ठिकाणी जो करंट अफेअरचा विषय नसला पाहिजे, तुम्हाला चालू घडामोडी आपण कव्हर करणार आहोत, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आणि ते मिक्स नाही तर सेपरेटली चालू घडामोडीचा एक व्हिडिओ बनवण्यात येणार आहे, त्याच्यामध्ये सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.